चला, आम्ही निघालो फिरायला. डोंगर डोंगर प्रदेश. माग बाळा आणि कोमल, त्याच्या अंगावर मोगली. पिंकी आहे का ती? हो काय? काय सापडलं तिथला? सायाचं ते काटा भारी असतं का काटा. सायाचा काटा सापडला तिथला. कसं टोकदार असतंय हे, इकून घुसतंय आणि हे कोण हे मध्ये असते या मासामध्ये. म्हणजे इकडं साळ पण आहे इथं. चला, चांगली गोष्ट आहे, कारण की इकडं पूर्ण डोंगर प्रदेश आहे हा पूर्ण बघायचा झुडपाड एकदम. त्यामुळे इथं असणार साहजिक काठेच काठे आहेत का इकडं. मुगली.
रुसला.
रुसला का? हं, चला घ्या. हां, चला आता निघालता मी पुढे. मस्तपैकी उगं छान वातावरण आहे. कुत्रे असा पूर्ण आनंद गेले तर जंगल एरियाचा. चला रे. थोडंसं वातावरण इथं हे आहे, म्हणजे थोडं दाटवट आहे थोडासा. आता दिवस झाला पण साप वगैरे काय नसणार आहे इथं, पण आहे वातावरण एकदम छान आहे. कुत्रे पुढीच आहेत. माडीच्या पुढे एक जण आहेच कोणी ना कोणी, जर धोका झाला तर. आणि आमच्यासोबत पण आहेत. मस्त वातावरण वातावरण आहे बाहेर फिरायचं. हिरवगार एकदम डोंगर असा पूर्ण भरून गेलेला आहे. एकदम भारी दृश्य एकदम. काय आवडा आणला सोबत बाकी.